नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीतून माघारीच्या शेवटच्या दिवसानंतरच्या घडामोडींनंतर आता प्रभाग निहाय उमेदवार कोण असणार आहेत याचे चित्र स्पष्ट झाले आहे. सटाणा नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत होणार आहे. या लढतीत भारतीय जनता पार्टीकडून योगिता सुनील मोरे तर शिवसेना शिंदे गटातून हर्षदा राहुल पाटील तसंच अपक्ष म्हणून रुपाली परेश कोठावदे या उमेदवारांची लढत एकमेकांच्या विरोधात असणार आहे. या लढतीला मात्र जातीय समीकरणाचा रंग चढणार असून जातीय समीकरणाच्या गणितांवर निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न या उमेदवारांकडून केला जाऊ शकतो. प्रभाग क्रमांक एक अ मधून दुहेरी लढत होताना दिसत आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून सीमा पंकज सोनवणे तर शिवसेना शिंदे गटाकडून सुशीला दादाजी रोंदळ या निवडणुकीच्या रिंगणात असून यांच्यात सरळ लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक एक ब मधून चौरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून सुमित विजय वाघ तर शिवसेना शिंदे गटाकडून किरण अनिल कर्डिवाल तसेच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून किशोर रामदास कदम तर अपक्ष म्हणून महेश यादवराव देवरे हे निवडणुकीच्या रिंगणात असून या चौघा तरुणांमध्ये होणारी लढाई रंजक ठरणार असून येत्या तीन तारखेला कोण कोणाला धोबी पछाड देणार हे कळेलच. प्रभाग क्रमांक दोन अ मधून तिरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून आशा रमेश भांबरे तर शिवसेना शिंदे गटाकडून जयश्री साहेबराव गरुड तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून किरण रवींद्र सुपरकर हे निवडणुकीच्या रिंगणात असून संसार सांभाळता सांभाळता राजकीय पटलावर कोण यशस्वी होतं हे निकालानंतर चित्र स्पष्ट होणारच. प्रभाग क्रमांक दोन ब मधून चौरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून चेतन शिवाजी रोंदळ तर शिवसेना शिंदे गटाकडून अनिल मोठाभाऊ सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रामदास यादव सोनवणे तर अपक्ष म्हणून दत्तू गबजी सोनवणे हे रिंगणात असून यात अनुभवी व नवे उमेदवार यांच्यात कोण बाजी मारणार हा चर्चेचा विषय ठरत आहे. प्रभाग क्रमांक तीन अ मधून तिरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून शिवाजी प्रभाकर सोनवणे तर शिवसेना शिंदे गटाकडून भूषण तानाजी सोनवणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिगंबर बापू सोनवणे हे निवडणुकीच्या रिंगणात असून कोण कोणाला मागे टाकत विजयाचा गुलाल उधळत फटाक्यांची आतिषबाजी करणार हा येणारा निकालच ठरवणार आहे.
प्रभाग क्रमांक तीन ब मधील निवडणुकीची लढाई बिनविरोध झाल्यामुळे या प्रभागातून भारतीय जनता पार्टीच्या संगीता देवेंद्र सोनवणे या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक चार अ मधून चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून संगीता नंदकिशोर सोनवणे तर शिवसेना शिंदे गटाकडून तनुजा किरण नांद्रे तसेच राष्ट्रवादी पक्षाकडून अरुणा यशवंत जाधव, अपक्ष म्हणून निर्मला एकनाथ बदाने या चौघांमध्ये मनोरंजक लढत बघायला मिळणार आहे. प्रभाग क्रमांक चार ब मध्ये तिरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून महेश नानाभाऊ सोनवणे तर शिवसेना शिंदे गटाकडून आरिफ कासिम शेख तसेच अपक्ष म्हणून विवेक एकनाथ बदान हे रिंगणात असून या तिरंगी लढतीत या प्रभागातून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून सोनाली दत्तू बैताडे तर शिवसेना शिंदे गटाकडून विद्या उदय सोनवणे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अश्विनी दिलीप जाधव या रिंगणात असून या तिघांमध्ये जोरदार रस्सीखेच बघायला मिळणार आहे. प्रभाग क्रमांक पाच ब मधून दुहेरी रंगत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून सुनील दोधा मोरे तर शिवसेना शिंदे गटाकडून राहुल सुभाष पाटील असून राजकारणातील या धुरंधरांमध्ये होणाऱ्या निवडणुकीच्या लढतीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे. प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये तिरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून शकुंतला दिलीप माळी तर शिवसेना शिंदे गटाकडून वैशाली दिलीप निकम तसेच अपक्ष म्हणून अलका लखन बोरसे या राजकारणातील राजकीय पटलावर आपलं नशीब आजमावणार आहेत. प्रभाग क्रमांक सात ब मधून तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून वैभव भगवान गांगुर्डे तर शिवसेना शिंदे गटाकडून कोमल त्र्यंबक मोरकर तसेच अपक्ष म्हणून मंगेश विजय खैरनार हे उमेदवार असणार आहेत. राजकीय पटलावरील या मातंबर समजल्या जाणाऱ्या उमेदवारांच्या लढतीकडे संपूर्ण राजकीय क्षेत्रातील व्यक्तींचे लक्ष लागून आहे. प्रभाग क्रमांक सात अ मध्ये दुरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून प्रतिभा संदीप खैरनार पक्ष म्हणून भारती सुभाष सूर्यवंशी यांच्यात सरळ लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक सात ब मध्ये तिरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून चेतन अशोक मोरे तर शिवसेना शिंदे गटाकडून सागर अमृत पगार तर अपक्ष म्हणून निखिल कैलास खैरनार हे उमेदवार असणार आहेत. या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये होणारी लढत रंगतदार स्वरूपाची असणार आहे.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये चौरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून सपना विजय भांगडिया तर शिवसेना शिंदे गटाकडून रोहिणी अमित सोनवणे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रतिभा विठ्ठल येवलकर तर अपक्ष म्हणून कल्पना दयाराम सोनवणे या रिंगणात असून या प्रभागातील या उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रभाग क्रमांक आठ ब मधून सर्वाधिक उमेदवार रिंगणात असणार आहेत. यात भारतीय जनता पार्टीकडून हर्षवर्धन संजय सोनवणे, शिवसेना शिंदे गटाकडून जगदीश वसंत मुंडावरे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून यशवंत हिरामन पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून अनिल हरी सोनवणे, तसेच अपक्ष म्हणून राजेंद्र तुळशीराम सोनवणे तर अपक्ष म्हणून विश्वास परशुराम सोनवणे हे रिंगणात असून निवडणूक या उमेदवारांसाठी प्रतिष्ठेची मानली जात आहे. प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये चौरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून विलास भालचंद्र दंडगव्हाळ तर शिवसेना शिंदे गटाकडून दीपक हिरामन नंदाळे, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून भारत पंढरीनाथ काटके तर अपक्ष म्हणून पियुष राजेंद्र सोनवणे हे सामाजिक कार्यकर्ते निवडणुकीच्या रिंगणात आपले भविष्य आजमावणार असून कुणाच्या नावाचा भंडारा या मतदारसंघातील मतदार उधळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. प्रभाग क्रमांक नऊ ब मधून चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीकडून मनीषा दीपक पाकळे तर शिवसेना शिंदे गटाकडून योगिता मंगेश भांबरे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सारिका राहुल सोनवणे तसेच अपक्ष म्हणून योगिता निलेश पाकळे हे उमेदवार रिंगणात आहेत. या प्रभागातील ही निवडणूक या उमेदवारांच्या पतींसाठी मात्र प्रतिष्ठेची बनली आहे. प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये तिरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून लताबाई पोपट बच्छाव तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुरेखा प्रकाश बच्छाव तसेच अपक्ष म्हणून उज्ज्वला दिलीप सोनवणे या रिंगणात असून विजयाचा बँड नेमकं कुणाच्या दारात वाजणार याकडे साऱ्यांचेच लक्ष लागले आहे. प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये चौरंगी लढत बघायला मिळणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून मुल्ला उरुफ खलील शाह तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मनोज अण्णा सोनवणे तसेच वंचित बहुजन आघाडीकडून शेखर राजाराम बच्चाव तर अपक्ष म्हणून स्वप्नील रवींद्र गांगुर्डे तसेच अपक्ष म्हणून मुल्ला शहीद इस्माईल हे उमेदवार असणार आहेत. या प्रभागात ही चौरंगी लढत देखील रंगतदार ठरणार आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ मधील निवडणुकी बिनविरोध झाल्यामुळे या प्रभागातून नितीन दगाजी सोनवणे यांचा विजय झाल्यामुळे भारतीय जनता पार्टीचे खाते उघडण्यास मदत झाली व कार्यकर्त्यांना गुलाल उधळण्याची संधी मिळाली.
प्रभाग क्रमांक अकरा ब मधून तिरंगी लढत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून मुल्ला शमीम रफिक तर शिवसेना शिंदे गटाकडून वंदना मधुकर सोनवणे तसंच अपक्ष म्हणून शेख उमेरा यासीर हे रिंगणात असून यांच्यात कोण बाजी मारणार हा देखील कुतूहलाचा विषय ठरत आहे. प्रभाग क्रमांक बारा अ मध्ये दुहेरी लढत बघायला मिळणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून लता रामसिंग पवार तर अपक्ष म्हणून मनीषा जयवंत पवार यांच्यात सरळ लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक बारा ब मध्ये दुहेरी रंगत होणार आहे. यात भारतीय जनता पार्टीकडून सुनंदा रमेश डवरे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अनिता विलास सोनवणे हे उमेदवार असणार आहे. या दोघी उमेदवारांमध्ये रंगतदार लढत होणार आहे. सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रत्येक घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बातमी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. प्रखर न्यूज साठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.